अशी मी दहा गणितं घेतली आहेत. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, मी ट्रिक पण सांगणार आहे लास्टला. तर चला आज आपण सुरुवातीपासून बेरीज शिकणार आहोत. आपलं मूल नुकतंच शिकतंय त्यासाठी उपयुक्त आहे आणि तुम्ही अशा प्रकारे घरी शिकवा. पूर्ण व्हिडिओ पहा. तर आज आपण मुलांना ओळख अंकांची करून देतो. दिल्याच्या नंतर त्यांना पहिल्यांदा आपण एक अंकी संख्या म्हणजे एकक असतात हे ओळख करून द्यायची. हा, त्याच्यानंतर त्यांना आपण एक अधिक एक दोन हे वरी डोक्यावर एक एकक नाव लिहून द्यायचं आणि इंग्लिशमध्ये त्याला वन्स किंवा युनिट म्हणतात असं सांगायचं. हं, एक अधिक दोन तीन, एक अधिक तीन चार, म्हणजे इथे एकक आहे म्हणायचे. ही संख्या एकक आहे, ही संख्या एकक आहे. एक अधिक चार पाच, एक अधिक पाच सहा, एक अधिक सहा सात, एक अधिक सात आठ, एक अधिक आठ नऊ, राहिली आता दहा. तर हे आपण डोक्यावर प्रत्येकाचे एकक लिहिले आणि त्याला देताना असा सराव घ्या. तुम्ही प्रत्येक संख्याची एकची सिरीज झाली, पुन्हा दोनची, तीनची, मी नेक्स्ट व्हिडिओ.